श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं स्वामी सेवेचा अनुभव या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपला हा लव्हमॅरेज की अरेंज मॅरेज या व्हिडिओचा तिसरा भाग आहे. तर आपल्या या व्हिडिओचा पहिला आणि दुसरा भाग आपल्या स्वामी सेवेचा अनुभव या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. व्हिडिओ स्किप न करता तिन्ही व्हिडिओ पाहिल्यास तुम्हाला समजून जाईल लव्हमॅरेज की अरेंज मॅरेजचा अर्थ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया वैशाली मोरे यांच्या शब्दात. त्यांनी डॉक्टरांना घरी नेलं. त्यांनी पूर्ण घर पा फिरून पाहिलं आणि विचारलं की हे घर तुमचं स्वतःचं आहे का? नाही, हे घर माझं स्वतःचं नाही, हे ही खोली आहे, ही खोली हॉटेल मालकाची आहे. मग डॉक्टरांना पाणी दिलं पिण्यासाठी. चहा करणार तोच डॉक्टर म्हणाले, मला चहा नको, खायला काय असेल तर थोडंसं द्याल का? माझ्या तर अंगावर शहारेच आले, कारण तो दिवस अकरा गुरुवार स्वामींच्या उद्यापनाचा होता. मी लगेच हो म्हणून घाईघाईने घरी बनवलेला शिरा त्यांना खायला दिला आणि त्यांनी तो खाल्ला. त्यांना शिरा खूप आवडला. मला म्हणाले, शिऱ्या चव खूप आहे, खू अगदी माझी आई बनवते तशी. पण मी म्हणाले, मी तर त्यात काहीच घातलं नाही. माझ्याकडे थोडीच साखर होती, तेवढीच त्या रव्यामध्ये घालून पाणी टाकून केला होता. तूप देखील नव्हतं घरामध्ये, तरी देखील तुम्हाला आवडला. त्यावर डॉक्टर म्हणाले, त्यात किती वस्तू घात घातल्यात हे महत्त्वाचं नसतं, ते किती मनापासून केलं आहे हे महत्त्वाचं असतं, म्हणून तर त्याला एवढी चव आहे. त्यानंतर त्यांनी स्वामींच्या फोटोपुढे नमस्कार केला आणि नाक घासून मुजरा देखील केला. तेवढं झाल्यानंतर ते माझा निरोप घेऊन निघाले आणि पुन्हा भेटू असं सांगितलं आणि डॉक्टर तिथून निघून गेले. त्यानंतर मी स्वामींच्या फोटोपुढे जाऊन त्यांना म्हटलं, स्वामी, हे काय घडत आहे आज माझ्या आयुष्यात? सेवा केल्याचं एवढं चांगलं फळ मला तुम्ही दिलं, असं म्हणून मी स्वामींना नतमस्तक झाले. आणि त्यानंतर माझी स्वामींची नित्यसेवा ही चालूच ठेवली. दुसऱ्या दिवसापासून मी माझ्या रोजच्या कामाला निघून गेले. पुन्हा आठ दहा दिवस गेले. आठ दहा दिवसानंतर डॉक्टर आणखीन माझ्या घरी आले आणि या वेळेला ते एकटेच आले नव्हते, तर ते माझ्या व त्यांच्या आईवडिलांना घेऊन आलेले होते. मग तर काय, एवढा मोठा आनंद मला सहन न होण्यापलीकडचा होता. मी त्यांचे पाय धरून रडू लागले.
त्यानंतर ते म्हणाले, उठा, आपल्याला आपल्या घरी जायचं आहे. असं म्हणल्या म्हणल्या मी वेड्यासारखी सर्वांच्या तोंडाकडे पाहू लागले. त्यावर माझी होणारी सासू म्हणाली, जाऊ दे पोरी, झालं गेलं विसरून जा आणि तुझ्या आई वडिलांच्या घरी जा. पण माझ्या मनात शंका येऊ लागली, मला गोड बोलून घरी नेऊन यांचा काही प्लॅन तर नसेल ना? पण तरी पण विचार न करता मी घरी जायला निघाले, कारण ते येथे राहून तरी कोणासाठी जगायचं? काय असेल ते असेल, स्वामी माझ्या पाठीशी असल्यावर कशाची भीती? म्हणून मी माझे कपडे बॅगमध्ये भरले व स्वामींचा फोटो होता तो मी माझ्यासोबत घेतला आणि माझ्या आई वडिलांच्या घरी गेले. आणि पाहते तो काय, दारात मंडप, पण कशाचा आहे हे माहीत नव्हतं. त्यानंतर मी घरात गेले आणि माझ्या सासूबाईंनी मला लग्नात घेतलेला शालू माझ्या हातात ठेवला आणि म्हणाल्या, सुनबाई लवकर तयार हो, आज तुझं माझ्या मुलासोबत लग्न आहे. मला काहीच बोलायचं कळेना. त्यांना मी सांगण्याचा प्रयत्न करत होते की माझं लग्न झालं आहे आणि मी विधवा आहे, पण त्या ऐकायलाच तयार नव्हत्या. त्या म्हणाल्या, मला सर्व काही ठाऊक आहे, तरी पण तू माझी सून होणार, कारण माझा मुलगा तुझी उष्टी हळद लागल्यापासून तुझीच वाट पाहत होता. त्यामुळे त्याने दुसऱ्या लग्नाचा विचारच केलेला नाही. त्याने फक्त तुलाच मनापासून आपली पत्नी म्हणून स्वीकारायचं ठरवलेलं होतं आणि तो प्रसंग आज आला आहे. ती अजून देखील तुझ्यातच नवीन सुखी संसाराचं स्वप्न पाहतो आहे. पण तू काळजी नको करूस. आता आमच्याकडे सेपरेट फोन आहेत, दोन मजली घर आहे, चार चाकी गाडी पण आहे आणि त्या सर्वांची तू एकटीच मालकीण आहे. मी स्वतःलाच नावे ठेवू लागले. बघ वैशाली, एवढी मोठी चूक घडून देखील त्या मुलाच्या आई वडिलांनी आणि त्या मुलाने तुला मोठ्या मनाने माफ केलं आहे. ज्या मुलाला आणि त्याच्या आई वडिलांना जेवढी नावे ठेवली तेवढी ती माणसे चांगली निघाली. त्या गरीब व साध्या कपड्यातल्याच मुलाचे संस्कार बघ. तुला हेच पाहिजे होतं ना? त्यांची श्रीमंती, बंगला, गाडी. आज त्यांच्या पाशी सर्व काही आहे. त्यावेळेस त्या मुलाचं न ऐकता आणि थोडा काळ जाऊ दिला असता तर तुझ्यावर एवढी संकटं आलीच नसती. त्यानंतर आमचं लग्न झालं आणि आम्ही स्वामींचा आशीर्वाद घेण्यासाठी अक्कलकोटला गेलो. तेथून दोन स्वामींच्या मूर्त्या आणल्या. एक आमच्या गाडीमध्ये समोर ठेवली आणि दुसरी घरामध्ये स्थापित केली. मला चांगलं कळून चुकलं, मी त्या मुलाचं न ऐकता याच मुलाशी वेळेत लग्न केलं असतं तर हे दिवस पाहायला मिळाले नसते.
परंतु स्वामींनी मला पडत्या काळात हाताला धरून वर काढलं आणि माझ्या चुकीला माफ करून मला नवीन आयुष्य दिलं, नवी दिशा मिळवून दिली. तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला काय बरोबर वाटलं, लव्हमॅरेज की अरेंज मॅरेज, ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.